पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तम जानकर हे भारतीय जनता पक्षाकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. जानकर यांनी काही दिवसांपूर्वी भाजपच्या वरिष्ठ नेत्याची भेट घेतली असून त्यांची उमेदवारी पक्की समजली जात आहे. त्यानंतर दोनच दिवसांपूर्वी त्यांनी वेळापूर येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला असून त्यात सोलापूर लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्धार करण्यात आला. जानकर यांच्याकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रत्यक्ष प्रचारालाही सुरुवात करण्यात आली आहे. राज्यात सध्या सर्वच पक्षांकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत गेल्यास सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप विरोधात काँग्रेस अशी सरळ लढत होण्याची चिन्हे आहेत. काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांचे नाव निश्चित समजले जात आहे. भाजपकडून मात्र विविध नावांचा पर्याय शोधला जात आहे. त्यात उत्तम जानकर यांचीही पडताळणी पक्षाकडून केली जात आहे. भारतीय जनता पक्षाकडून त्यांना सोलापूर लोकसभेबाबत विचारणाही झाली आहे. विशेष म्हणजे जानकर यांच्याकडे STचे जात प्रमाणपत्रही आहे. उत्तम जानकर हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाबरोबर महायुतीमध्ये आहेत. जानकर मूळचे हे भारतीय जनता पक्षाचे कट्टर नेते राहिले आहेत. माळशिरस तालुक्यात मोहिते पाटलांसारख्या बलाढ्य राजकीय कुटुंबाच्या विरोधात त्यांनी आजपर्यंत राजकीय लढा दिलेला आहे. मात्र 2019च्या निवडणुकीत मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत जानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. जानकर यांनी माळशिरस मतदारसंघातून 2019ची विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढवली होती. त्यात त्यांचा राम सातपुते यांच्याकडून अवघ्या काही हजारांनी निसटता पराभव झाला होता. त्यामुळे जानकर हे माळशिरसमध्ये ताकद राखून आहेत. ते सध्या राष्ट्रवादीत असले तरी महायुतीत असल्यामुळे भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. जानकर यांनी काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पक्षाच्या राज्यातील शीर्षस्थ नेत्याची भेट घेतली आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत या दोघांमध्ये चर्चा झाली असून जानकर यांचे तिकीट निश्चित समजले जात आहे. आता भाजपच्या स्थानिक नेत्यांकडून जानकर यांच्या उमेदवारीबाबत काय प्रतिसाद येतो हे पाहावे लागेल. जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेत. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात धनगर मते निर्णायक आहेत. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून जानकर यांना उमेदवारी देऊन माढ्यातील बहुसंख्य धनगर मतांचे गणित भाजपकडून घातले जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातही धनगर समाजाची मते मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे जानकर यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन सामाजिक समतोल साधण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जाऊ शकतो. सोलापुरात लोकसभा लढवणार जानकर. सोलापूर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत उत्तम जानकर बोलताना म्हणाले, वेळापूर येथील मेळाव्यातून आम्ही सोलापुरातून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे. आमचे कार्यकर्ते सध्या कामालाही लागले आहेत. माझी भाजप श्रेष्ठींशी सोलापूर लोकसभेबाबत चर्चा झाली आहे. त्यामुळेच आम्ही लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची तयारी सुरू केली आहे.